दिनांक चार august सोमवार रोजी sakali दहा वाजता मनवेल या गावात कानुबाई मातेचा उत्साह उत्साहात साजरा करण्यात आला. गावातून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली आणि तापी नदीच्या काठावर कानुबाई मातेचा विधिवत पूजापाठ करून या कानुबाई मातेचे विसर्जन तापी नदी पात्रात मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. मनवेल या गावात कानुबाई मातेचा उत्साह सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक तीन august रोजी सायंकाळी कानुबाई मातेची स्थापना करण्यात आली होती. दीड दिवसाचा हा उत्सव मोठ्या उत्साहात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील साजरा झाला आणि सोमवारी या कानुबाई मातेची गावातून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पूजा अर्चा केल्यानंतर कानुबाई मातेजवळ रोट आणून या ठिकाणी महिलांनी पूजा केली व नंतर गावातून फुगडी खेळून कानुबाई मातेचे गीतं गाऊन कानुबाई मातेचे विसर्जन तापी नदी पात्रात करण्यात आले. मोठ्या उत्साहात मनवेल या गावात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील कानुबाई मातेचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.